आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहर महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना आज जाहीर करण्यात आली आहे. या जाहीर प्रभाग रचनेमध्ये फारसे बदल करण्यात आलेले नाहीत. काही भागाच्या व्याप्ती आणि सीमारेषेमध्ये थोडेफार बदल झालेले आहेत. उर्वरित बहुतांश प्रभाग पूर्वीप्रमाणेच राहिलेले आहेत. पालिका मुख्यालय, नटराज रंगमंदिर आणि कल्याण मंडपम येथील समितीच्या कार्यालयामध्ये या प्रभाग रचना आज नकाशासह प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. ती रचना कार्यालयीन वेळेत पाहण्यासाठी उपलब्ध असणार असून महानगरपालिकेच्या वेबसाईटवर देखील प्रारूप प्रभागाचे नकाशे पाहावयास उपलब्ध असणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या न्याय व विशेष सहाय्य विभागानं 1 सप्टेंबर रोजी काढलेल्या शासन निर्णयानुसार मराठा समाजातील काही व्यक्तींना मराठा कुणबी समाजाशी जोडून ओबीसी प्रमाणपत्र मिळवून देण्याचा मार्ग मोकळा करण्यात आला आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व धोक्यात येणार आहे. त्यामुळे हा शासन निर्णय तात्काळ मागं घ्यावा अशी मागणी ओबीसी आरक्षण बचाव संघर्ष समितीच्या वतीनं तहसीलदारांना निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर डॉक्टर मदन लांडगे, दत्तराव जगाडे, संदीप बोरकर, महेश मठपती, गजानन ठाकरे, काशीनाथ जगाडे, अनिल पुरी, परमानंद करंजकर, रुस्तुम वैद्य, मोहन आंबुरे, अनिल आंबुरे, मोहन सोनवणे, माधव जगाडे, शिवाजीराव, ज्ञानेश्वर सोनवणे, आबासाहेब वैद्य, कृष्णा राऊत आदींची उपस्थिती होती.
वारंवार आम्हाला सांगत होतं की आमचा DNAच ओबीसीचा आहे, ओबीसी कुठलाही अन्याय होऊ देणार नाही, अशा प्रकारे आश्वासन देणारा तो मूर्ख मंत्री, त्याने त्याचे केस त्या इखे पाटलाच्या कोण्या हातात दिले. त्या केसांना आमच्या ओबीसीचा गळा कापून तो GR काढून आमच्या ओबीसीवर गदा आणली. आमचं आज धडीला ओबीसीचं राजकीय आरक्षण संपलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आणि हे GR रद्द करण्यासाठी आम्ही आज तहसील मार्फत निवेदन दिलेले आहे.
परभणी तालुक्यातल्या पेडगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं सार्वजनिक स्मशानभूमीच्या परिसराची साफसफाई, स्वच्छता करून पर्यावरण संवर्धनासाठी सार्वजनिक स्मशानभूमीत छायादार फळझाडं आणि औषधी वनस्पतींच्या वृक्षारोपणाची लागवड स्मशानभूमीच्या परिसरात करण्यात आली आहे. स्मशानभूमी परिसर हिरवाईनं नटून पर्यावरण संवर्धनाला चालना मिळेल. तसंच यापुढे लवकरच स्मशानभूमीत तार फिनिशिंग व नागरिकांना बसण्यासाठी साधन व इतर सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील असा विश्वास ग्रामपंचायतीकडून व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी मुंजाभाऊ गायकवाड, अंबादास सुरवसे, राजू शेख, आशिष हरकळ, शेख सलमान, प्रकाश पारदे, लक्ष्मण हरकळ, विलास देशमुख, अभय देशमुख, बाळू खरात, निखिल मांडे आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
जात पडताळणी कार्यालयात सावळा गोंधळ होत असून पैसे घेतल्याशिवाय कामच होत नसल्याचा आरोप भाजपचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांनी केला आहे. आज त्यांना काही विद्यार्थ्यांनी फोन करून याबाबतच्या तक्रारी केल्यानंतर सुरेश भुमरे थेट जात पडताळणी कार्यालयात जाऊन धडकले. त्यांनी तेथील कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी त्यांच्यासमवेत भाजपचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. त्यांनी अधिकाऱ्यांना याबाबतचा जाब देखील विचारला आहे.
इथले जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे चार्ज आहे. चार्ज असल्यामुळे खालच्या अधिकाऱ्यांना वाटायला आम्हीच मालक आहेत काय की. विनाकारण विद्यार्थ्याची परेशानी करणं, दोनदा त्रुटी भरून बी जात प्रमाण व्हॅलिडिटी प्रमाण न देणं, त्या संदर्भात सर्व अधिकाऱ्याला भेट घेतली. आता आम्ही आमच्या भाषेत एकदा प्रेमानं सांगितलं, नाही तर येणाऱ्या काळामध्ये त्यांना सांगितलं आणि आजच एक दोन अधिकाऱ्यावर कारवाई पण होईल, एक दोन सस्पेंड पण होताल, काळजी करू नका.
आगामी सार्वत्रिक निवडणुकांकरिता परभणी शहर महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना प्रभाग समिती अ नटराज रंगमंदिर व प्रभाग समिती क कल्याण मंडपम इथं प्रसिद्ध झाली आहे. आयुक्त तथा प्रशासक नितीन नार्वेकर यांनी प्रभाग समिती क कल्याण मंडपम इथं भेट देऊन प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध केलेल्या ठिकाणाची पाहणी केली. यावेळी सहाय्यक आयुक्त जुबेर हाशमी, कर अधीक्षक नसिरुद्दीन काजी, मुख्य स्वच्छता निरीक्षक श्रीकांत कुर्रा व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सर्व शेतकरी, सभासद, खातेदार यांनी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या सूचनेनुसार बँकेत असलेले खाते सक्रिय ठेवण्यासाठी सर्व सभासदांची केवायसी अपडेट करून घेणे बंधनकारक असल्यानं रिझर्व्ह बँकेमार्फत याबाबत कळविण्यात आले. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत खाते असलेल्या सर्व कास्तकार, शेतकरी, सभासद यांनी त्यांचा आधार कार्ड, पॅन कार्डाची झेरॉक्स साक्षांकित करून बँकेत जमा करावी असं आवाहन बँकेचे अध्यक्ष सुरेश वरपुडकर, उपाध्यक्ष राजेश पाटील व सर्व संचालक मंडळाकडून करण्यात आले. गंगाखेड येथील श्री गणेशोत्सवाचा उत्सव आनंद उत्साहामध्ये शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस व महसूल प्रशासन सज्ज झाले. विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीचा भाग म्हणून परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर यांनी 4 सप्टेंबर रोजी गंगाखेड शहरात बुलेटवरून फेरफटका मारत विसर्जन मार्गाची पाहणी केली. वरिष्ठ अधिकारी बुलेटवरून शहरभर फिरल्यानं नागरिकांमध्ये विशेष आकर्षण आणि चर्चेला उधाण आलं. गणेश विसर्जन मिरवणूक मार्गाच्या पाहणीमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, नायब तहसीलदार अझीम मोहम्मद सरवर, मुख्याधिकारी जयवंत सोनवणे, महावितरणचे पंकज गुहे, आदित्य लोणीकर, शिवाजी सिंगनवाड, व्यंकट गंगलवाड, संजय साळवे, धर्मराज सावंत आदींसह अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. परभणी शहरातल्या अंजुमन उर्दू प्राथमिक व माध्यमिक शाळा इथं रस्ता सुरक्षिततेबाबत कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. रस्ता सुरक्षिततेसाठी जनजागृती करणं ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पराशर यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाला मोटार वाहन निरीक्षक हनुमंत सुळे, शेख युसुफ कलीम, मुख्याध्यापक शेख सगीर, शिक्षिका सबाना यास्मीन, शिक्षक मिनाज यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी व पालकांची उपस्थिती होती.
अंजुमन स्कूलमध्ये आपली रोड सेफ्टीच्या अनुषंगाने तिथल्या मुलांना मार्गदर्शनासाठी आपण इथं एक कार्यक्रम आयोजित केला होता. यासाठी अंजुमन शाळेचे सगळे स्टाफ, प्रिन्सिपल आणि कलीमबाई यांच्या पुढाकाराने जो कार्यक्रम झाला आज, तर त्याच्या मुलांची उत्स्फूर्त सहभाग होता आणि चांगलं वाटलं खूप की बाबा मुलं पण आता रोड सेफ्टीच्या वेगवेगळ्या नियमांविषयी आता जागरूक होत आहेत. आणि आमचा असा मानस आहे की आम्ही आता अनेक ज्या शाळा आहेत परभणी जिल्ह्यातल्या, त्या सगळ्या शाळांना आम्ही आता भेटी देऊन सगळ्या मुलांमध्ये आम्ही रोड सेफ्टीचा प्रचार आणि प्रसार करणार आहोत.
परभणी येथील ग्रामीण कथाकार राजेंद्र घाळ यांची परभणी येथील संस्कृती सेवाभावी संस्थेद्वारे आयोजित पहिल्या राज्यस्तरीय मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. हे संमेलन हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत इथं 27 डिसेंबर रोजी पार पडणार आहे. संस्कृती सेवाभावी संस्थेच्या संयोजन समितीची बैठक अध्यक्ष किरण खंदार यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली.
या बैठकीला सचिव सिद्धार्थ कांबळे व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये राजेंद्र गहाळ यांची संमेलनाध्यक्ष म्हणून एकमुखाने निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीबद्दल माजी आमदार विजय गव्हाणे, ॲडव्होकेट अशोक सोनी, दादासाहेब देशमुख, अजय गव्हाणे, दादासाहेब नाईकवाडे, प्राचार्य तुळशीराम वानरे, मुख्याध्यापक कैलास लोणसने, लखनसिंग जाधव, रमेश नाईकवाडे, शिवाजी विरसे, प्रदीप चव्हाण, नामदेव चापके आदींनी त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. गंगाखेड शहरातील आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या संपर्क कार्यालय असलेल्या रामसीता सदन या ठिकाणी आयोजित मित्रमंडळ प्रवेश सोहळ्यात अनेकांनी प्रवेश केला आहे. या सोहळ्यामध्ये माजी नगरसेवक नितीन चौधरी, आदित्य चौधरी आणि पृथ्वी चौधरी यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. याप्रसंगी आमदार डॉक्टर गुट्टे यांनी त्यांचे मित्रमंडळामध्ये स्वागत करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या आहेत. तसंच लोकहिताची भूमिका घेऊन मित्रमंडळाचा विस्तार शहरातील घरोघरी पोहोचवावा असे त्यांनी यावेळी आवाहन केलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी तालुक्यातल्या झाडगाव इथं आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शंभूराजे गणेश मंडळ यांच्या वतीनं स्तुत्य असा उपक्रम राबवण्यात आला आहे. या गणेश मंडळामार्फत 2000 रुपये किमतीचे पुस्तकं शाळेला भेट देण्यात आली आहेत. याबद्दल मंडळाचे अध्यक्ष व सर्व पदाधिकाऱ्यांची शाळेतील शिक्षक व पालकांनी आभार मानले आहेत. यावेळी मुंजाजी खटिंग, रामा खटिंग, सुमित खटिंग, प्रथमेश शेरकर, माऊली खटिंग, विनोद खटिंग, वाघू खटिंग, किरण खटिंग, माऊली खटिंग, मुख्याध्यापक गणेश चव्हाण आदींची उपस्थिती होती. परभणीच्या जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथं विद्यार्थी पालक मेळावा उत्साहात पार पडला आहे. तर नवप्रविष्ट प्रशिक्षणार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी आणि पालकांशी संवाद साधण्यासाठी हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे यांची उपस्थिती होती. यावेळी उद्योजक ओम तलरेजा आणि उपेंद्र फडणवीस यांची उपस्थिती होती. परभणी महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक नितीन नार्वेकर यांनी शहरातील श्री गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी राहाटी जलशुद्धीकरण केंद्र इथं तयार करण्यात आलेल्या कृत्रिम तलाव व इतर व्यवस्थेची पाहणी केली. यावेळी उपायुक्त बबन तडवी, उपअभियंता सुधीर तेहरा, पाणीपुरवठा विभाग प्रमुख मिर्झा तन्वीर बेग, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, शाखा अभियंता दिनेश भंडे, नासिर खान, शेख इस्माईल आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तसंच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी यांच्या वतीनं नुकत्याच झालेल्या जिल्हास्तरीय कला महोत्सवामध्ये नरसिंह विद्यालयाच्या बालकलावंतांनी सादर केलेल्या स्वप्नातील स्वराज्य या नाटिकेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. या नाटिकेला विभागीय पातळीवर प्रथम क्रमांक मिळाला असून या चमूची निवड राज्यस्तरीय कला महोत्सवासाठी झाली आहे. पुणे इथं होणाऱ्या या स्पर्धेत या नाटिकेचं सादरीकरण होणार आहे. गंगाखेड तालुक्यातल्या संत गुरुलिंग स्वामी मठ सार्वजनिक गणेश मंडळ राणी सावरगाव या गणेश मंडळानं विविध कार्यक्रम आयोजित केले असून धार्मिक कार्यक्रमांसह प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न होत आहेत. याबाबतची माहिती ओंकार आंधळे यांनी दिली आहे. परभणी शहरात जिंतूर रोडवरील कृषी विज्ञान केंद्रासमोर भारत पेट्रोलियमच्या एका नव्या संकल्पनेसह औंढेकर पेट्रोलियमचं उद्घाटन आज 4 सप्टेंबर रोजी करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट अनिल औंढेकर, सतीश औंढेकर, सुनील औंढेकर यांच्यासह औंढेकर परिवारातील सदस्य उपस्थित होते.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.